आपल्या पतीची सेवा करते. कन्हैयाची मुरली कानावर ऐकू येऊ लागली ना, तशीच निघाली. नवऱ्यानं विचारलं, का ग कुठं चालली? म्हणे माझा कन्हैया मला बोलवतोय. म्हणे नाही नाही, एवढ्या बेरात्री नवऱ्याला सोडून परपुरुषाकडे जाते, लाज नाही वाटत? तिला बांधून ठेवलं महाराज. त्यावेळेस ती रागात म्हणू लागली, माझ्या देहावर तुमचा अधिकार आहे, पण माझ्या आत्म्यावर तुमचा अधिकार नाही, माझ्या प्रेमावर तुमचा अधिकार नाही. दिव्य असणारं प्रेम ते देवावर करताय. सध्याच्या काळामध्ये प्रेम म्हणजे फक्त शारीरिक गोष्ट राहिली महाराज. सध्या मनापासून प्रेम कोणीच करत नाही. सध्याचं प्रेम हे वासनेचं प्रेम आहे. मनाने प्रेम करणारे पाहिजे महाराज, आणि मनाने प्रेम करणारे फार कमी भेटतात. हातावर मोजण्या एवढेच लोक या जगामध्ये असे आहेत की जे मनापासून प्रेम करतात. त्या गोपी मनापासून देवावर प्रेम करतायत महाराज. कन्हैया बसलाय ना, झोक्यावर बसलेला आहे, मुरली वाजवतोय, सगळ्या गवळणी कन्हैयाच्या समोर बसलेल्या आहेत. त्यावेळेस कन्हैया सगळ्यांकडे बघून म्हणू लागला, गवळणींनो तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, का बरं आलेले आहात? वृंदावनाची छवी बघण्याकरिता आलेले आहात तर तात्काळ इथून निघून जा. तुम्ही कुलवान घराण्यातल्या स्त्रिया आहात, पतिव्रता स्त्रिया आहात, तात्काळ इथून निघून जा. हे ऐकल्यावर सगळ्या गवळणी व्याकुळ झाल्या आणि म्हणू लागले, देवा, अरे देवा, असं का बरं म्हणतो? बघ ना, तुझ्यासाठी आम्ही स्वतःचा नवरा सोडला रे. जी गवळण नवऱ्याची सेवा करत होती ना, स्वतःच शरीर तिनं सोडलं. कन्हैयाकडे येऊन म्हणू लागले, ए लाला कन्हैया, ए कन्हैया, परत असं कधी बोलू नको बर का. बघ ना रे, तुझ्यासाठी मी माझा पती सोडला, दिव्य शरीर धारण करून तुझ्याकडे आली रे लाला, पण तू असा म्हणतो इथून निघून जा. लाला असं करू नको. सगळ्या गवळणींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. देवा, अरे आम्ही प्रेम करतो रे तुझ्यावर, असं करू नको. देवानं गवळणींच्या अंतःकरणातले भाव जाणले महाराज. कन्हैया गवळणींसोबत रासलीला करतोय, महारासलीला देव करू लागला. पण तुम्हाला सांगू देवानं काय लीला केली?
प्रत्येक गोपीला असं वाटायचं की देव फक्त माझ्या सोबतच नाचतोय, कन्हैया फक्त माझ्या सोबतच नाचतोय. हर एक गोपीच्या मनामध्ये अहंकार निर्माण झाला. मी किती भाग्यवान आहे, मी मध्ये आला ना. आणि देवाला अहंकार सहन होत नाही. सतयुगातला राक्षस आहे महाराज हिरण्यकश्यपू. नाव बघा किती मोठं, हिरण्यकश्यपू. त्रेतायुगामध्ये नाव थोडं छोटं झालं, 3 अक्षरी झालं, रावण. द्वापार युगामध्ये अजून छोटं झालं, कंस, 2 अक्षरांचं. आणि या कलियुगामध्ये एकच अक्षरी नाव आहे, ते म्हणजे मी. मी हा खूप मोठा राक्षस आहे बर का. देवाला अहंकार सहन होत नाही. देव त्याच क्षणी अंतर्ध्यान पावला महाराज. देव कुठं गेला? सगळ्या गवळणी हाका मारू लागल्या, ए लाला, ए कन्हैया, कुठं गेला तू? अरे आमच्या समोर प्रकट हो ना देवा. देवा काय झालं रे, कुठं निघून गेला तू? हे गवळणींच्या अंतःकरणातले भाव आहे महाराज. सगळ्या गवळणी देवाला हाका मारतायत, ए लाला कुठं गेला? कृष्ण कृष्ण म्हणता म्हणता स्वतःच कृष्ण झालेले आहेत. त्यापैकी कोण? पुतना झाली. कोणी आपली ओढणी अशी वर केली आणि म्हणू लागली, बघा मी कृष्ण आहे, मी गोवर्धन पर्वत उचललाय, या सगळ्या जणी माझ्या आश्रयाला या. देव देव करता करता एक दिवस स्वतः आपण देवामध्ये विलीन व्हावं, याला परमार्थ म्हणतात. गोपिका खरा परमार्थ करतायत महाराज. कृष्ण कृष्ण म्हणताय ना, स्वतः कृष्णमय झालेले आहेत. याला विचार, त्याला विचार, आमचा देव कुठं गेला, आमचा देव कुठं गेला? प्रत्येकाला सांगताय, सांगा ना आमचा देव कुठं पाहिला का? ज्या पृथ्वी मातेवर तुम्ही आम्ही उभे आहोत त्या धरणी मातेला सगळ्या गवळणी विचारतायत, ए आई ऐक ना ग, आमच्या कन्हैयाला कुठं बघितलं का? सांग ना, बघितलं असेल तर कुठं गेलाय सांग ना ग. अशोकाला विचारू लागल्या, सांग आमचा कन्हैया कुठं गेला? तुलसीला विचारू लागल्या, ए सांग ना ग, आमच्या कन्हैयाला कुठं पाहिलं का? पिंपळाला विचारू लागल्या, तुम्ही तरी आम्हाला सांगा आमचा देव कुठं गेला? देवानं जाणलं या रडतायत, माझ्यासाठी रडतायत. आणि रडत असताना त्यांच्या डोळ्यातून जितक्या काही अश्रुधाऱ्या बाहेर निघाल्या त्या अश्रूंच्या माध्यमातून सगळा अहंकार निघून गेला महाराज.
एवढ्यात सगळ्या गवळणींना चरण चिन्ह दिसू लागले भगवंताचे. आणि त्याच चरण चिन्हांसोबत अजून एक चरण चिन्ह दिसले. ते माहितीये कोणाचे? माझ्या भगवती राधाराणीचे चरण चिन्ह दिसू लागले. तुम्हाला माहितीये, कन्हैयानं राधेला सोबत घेतलं, पुढे गेला. राधाराणी म्हणू लागली, ए लाला, माझे पाय फार दुखता रे, चालून चालून मी थकली रे लाला, माझे पाय फार दुखताय. जगाच्या मालकानं राधेला आपल्या खांद्यावर घ्यावं. पण तुम्हाला सांगू, राधाराणीच्याही अंतःकरणामध्ये अहंकार निर्माण झाला. तुम्हाला सांगू, राधेला कधी अहंकार होऊच शकत नाही, कारण अहंकाराच्या पलीकडची अवस्था म्हणजे राधाराणी आहे. पण या मृत्यू लोकामध्ये अवतार धारण केलाय ना, लीला करायच्या आहेत. लीला करण्यासाठी राधेनं स्वतःच्या अंतःकरणामध्ये अहंकार निर्माण केला. असं सांगू लागली, स्वतःच स्वतःला सांगते, बघ मी किती भाग्यवान आहे, देव मला घेऊन आला, मला खांद्यावर घेतलं. देवानं जाणलं, अंतर्ध्यान पावला. राधाराणी धाडकन जमिनीवर आपटली, रडू लागली, कन्हैयाला हाका मारू लागली, ए कन्हैया ये ना रे, कुठं गेला कन्हैया? उदाहरणार्थ एखादी गाय, तिचं वासरू तिच्यापासून दूर झालं, ती जशी आपल्या वासराला हाका मारते ना, हमरून हमरून हाका मारते, तशा सगळ्या गवळणी कन्हैयाला हाका मारतायत, ए लाला, ए लाला, अरे कुठं गेला तू, ये ना. चरण चिन्हांचा पाठलाग करत सगळ्या गवळणी राधेजवळ आल्या. राधाराणी रडते महाराज, सगळ्या गवळणी रडतायत. त्यांची ती अवस्था कन्हैयानं बघितली, पण देवानं विचार केला, आता बाद झालं, यांना आपण फार रडवलंय म्हणे, आता आपण यांच्या जवळ गेलं पाहिजे, यांना आनंद दिला पाहिजे, यांच्यासोबत रासलीला महारासलीला केली पाहिजे. सगळ्यांनी विचार केला, कन्हैयानं विचार केला. असा विचार करून लाला सगळ्या गोपिकेंच्या समोर आला. कन्हैया दिसताच कोण कन्हैयाकडे रागानं बघू लागलं. राधाराणी कन्हैयाच्या जवळ गेली, कन्हैयाच्या खांद्यावर तिनं स्वतःचं असं डोकं ठेवलं. एक गवळण जवळ गेली, कन्हैयाच्या गळ्यामध्ये तिनं हात टाकला महाराज. एका गवळणीनं ओढणी घेतली, जमिनीवर अंथरली, कन्हैयाला म्हणू लागली, ए कन्हैया बस ना. कन्हैया बसला.
कन्हैया म्हणतोय बोला ना. म्हणे काय झालं? सगळ्या गवळणी म्हणताय, म्हणे लाला तू कुठं गेला होता रे? तुझ्यासाठी आम्ही किती रडलो. लाला सांग ना, तू कुठं गेला होता? कन्हैया म्हणाला मी कुठंच गेलो नव्हतो, मी इथंच होतो. अदृश्य रूपाने तुमची अवस्था बघत होतो. मला आवडलं की तुम्ही माझ्यासाठी रडले. लोक माझ्याकडे येतात, रडतात, पण माझ्यासाठी कोणीच रडत नाही. सगळे संसारासाठी रडतात. मला आवडतं जे भक्त माझ्यासाठी रडतात ना, सगळ्या गोष्टीचा त्याग करून, अहंकाराचा त्याग करून माझ्यासाठी रडतात, ते भक्त मला फार प्रिय वाटतात. मला आनंद वाटला. म्हणे तुम्ही माझ्यासाठी रडताय. गवळणी काय म्हणाल्या माहितीये? म्हणे देवा तुला आवडत असेल ना आम्ही तुझ्यासाठी रडावं तर ऐक, असं एक जन्म काय तर अनंत कोटी जन्म आम्ही तुझ्यासाठी रडायला तयार आहे. आमच्या रडण्याने जर तुला आनंद होत असेल ना तर आम्ही तुझ्यासाठी रडायला तयार आहे लाला. हा गोपींचा दिव्य असणारा भाव आहे. देवानं सगळ्या गोपिकांच्या पोटातले भाव जाणले. पुन्हा देवानं सगळ्या गोपिकांसाठी एक एक सेपरेट सेपरेट रूप धारण केलं आणि कन्हैया आता रासलीला करू लागला. कन्हैया सगळ्यांसोबत रासलीला करतोय, महारासलीला करतोय. Jay ho. तुम्ही पण बसल्या बसल्या नाचू शकता बर का.
कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. गोरी घूंघट उठा दे, prem की भिक्षा झोली में डाल दे.
jay ho.
ओ गोरी घूंघट उठा दे, prem की भिक्षा झोली में डाल दे.
टाळ्या, टाळ्या.
prem गली में आके गुजरिया, भूल गई रे घर की डगरिया.